गगनगिरी स्कूलमधून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण,किशोर पाटील यांचे प्रतिपादन. गगनगिरी स्कूलचे स्नेहसंमेलन संपन्न. शहरात सीबीएसई शाळा नसल्यामुळे मुलांना बाहेर शिक्षणासाठी पाठवावे लागत होते. केटीएसपी मंडळाने धाडस दाखवत 4 वर्षापूर्वी परमपूज्य गगनगिरी महाराजांच्या नावाने शाळा सुरू केली. सातवीपर्यंत शाळा सुरू आहे. पुढच्या वर्षी वर्ग वाढणार असल्याचे संस्थेचे कार्यवाह किशोर पाटील यांनी स्पष्ट करत इंग्रजी माध्यमाची शाळा असली तरी शाळेत योगा, संगीत शिक्षण देऊन विद्यार्थी घडवत असल्याचे किशोर पाटील म्हणाले. परमपूज्य गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाला AMNS कंपनीचे मुख्य व्यवस्थापक किरण वैद्य, इस्टीम गॅस कंपनीचे डायरेक्टर संकेत टिकू, गगनगिरी महाराज आश्रमाच्या ट्रस्टी रुबिया वजीर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. या प्रसंगी केटीएसपी मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, उपाध्यक्ष अबू जळगावकर, कार्यवाह किशोर पाटील, माजी अध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, जनता विद्यालयाचे अध्यक्ष दिनेश गुरव, केएमसी कॉलेजचे अध्यक्ष दिलीप पोरवाल आदी उपस्थित होते. स्कूलचे अध्यक्ष राजू अभाणी यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले.
निश्चितच अडचणी भरपूर आहेत. आत्ता जे विद्यार्थी ज्या बिल्डिंगमध्ये शिकतायत तिथं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सुरू आहे, अडचणी येत आहेत, परंतु त्या अडचणीतून मात करून लवकरच त्या अडचणी दूर करून एक अतिशय चांगल्या प्रकारची सुसज्ज अशी इमारत, त्या इमारतीमध्ये सुसज्ज अशा लॅब, लॅबोरेटरीज, कम्प्युटर डिपार्टमेंटसाठी वेगळी व्यवस्था. आणि मला सांगायला आवडेल की इंग्रजी माध्यमाची शाळा असूनही, CBSE बोर्डचं शिक्षण आपण देत असूनही या ठिकाणी योगा, म्युझिक आणि इतर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज विद्यार्थ्यांना देऊन.
स्नेहसंमेलन कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. प्रदूषण, मोबाईल वापर, पृथ्वी आदी समस्यांवर जनजागृती केली. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.